ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी मध्ये आपलं स्वागत आहे शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगानं आदिवासी पारधी समाज आणि मागास समाजांची पाले आणि पत्र्याचे शेड व पक्की घरे जमीन उद्ध्वस्त केली हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचे कर्तव्यच आहे त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी आणि मागासवर्गीय समाजाच्या हक्काची राहणे सोय जागा देणे हे देखील शासनाचे कर्तव्य आहे खरंतर सामाजिक न्यायाच्या तत्वानं यांना प्रथम राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करून त्यांचं स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणं गरजेचं असतं अतिक्रमण हटवण्याच्या वेळेस शाहू शिक्षण संस्था पंढरपूर आणि गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखवणारी आहे जोपर्यंत शासन त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल या संदर्भात लहान मुले मुली महिला वयस्कर व्यक्ती यांचा समावेश यात आहे प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे माझं नाव ज्योती चव्हाण आहे आणि आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणामध्ये कलेक्टर साहेबांच्या ऑफिस पुढे बसलेलं आहे उपोषणासाठी आमरण उपशन आम्ही केलेलं आहे के आमची एकच मागणी आहे की आम्हाला तिथून आम्हाला नोटीस न देता आम्हाला तिथून आमचे घर पाहण्यात आले आम्हाला त्यांनी नोटीस तर नाही दिलं पण कलेक्टर साहेबांनी स्वतः स्वतः ते करायला लावलो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एकच मागणी केली की साहेब साहेब आमचं पंचनामाचे आम्हाला कागदपत्र द्या आम्हाला त्या ठिकाणाचे कागदपत्र द्या आमची कोणतीच दखल घेतली नाहीये मग आम्ही दोन दिवस झाले आमचे सगळं कुटुंब मिळून आम्ही सगळं पारदी समाज जवळजवळ पन्नास ते साठ लोक हो इथं थंडीमध्ये आमच्या लेकर बाळासहित घेऊन आम्ही इथं आमरण उपोषण करीत आहोत आमची एकच मागणी आहे की आम्हाला राहायला घर द्यावं त्यांनी आम्हाला तिथं घरकुल मंजूर करून द्यावे आमचे तिथं खूप नुकसान झालं आम्ही जे कष्टाने बांधलेले घरकुल होते ते पाडण्यात आले सर्व काही करण्यात आले आणि वरून त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबांकडे भेटायला पण गेलो आम्हाला साहेबांनी डायरेक्ट म्हणले की दे डोबे साहेबाला ते आम्ही ती जागा देऊन टाकली मग हे डोबे सरकारी जागेमध्ये डोबे साहेबाचं काय काम आहे आम्हाला हेच प्रश्न विसरायचा गरिबांसाठी नव्हे डोवे साहेबांसाठी डायरेक्ट म्हणले मग आम्हाला आंबेडकर साहेबांनी दिलेला अधिकाराचा काय उपयोग आम्हाला एवढा आमच्या जातीला आंबेडकर आम साहेबांनी आम्हाला एवढा मोठा अधिकार दिला कि कि एवढ्या लोकांना अधिकार दिला आमच्या एवढे लोक लहान लहान लेकर जागेमध्ये बसलेले तरी कलेक्टर साहेबांना आमची मया दया येत नाही आणि ते आम्हाला वरून बोलले की तुमचा टाइम इथे वेस्ट होऊ राहिला म्हणजे आम्ही गरीब जाऊन आम्ही जायचं कुठं आमचा टाइम वेस्ट होऊ राहिला का आम्ही इथे मरुज पण जर आमच्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा आम्ही उठणार नाही या जागेतून आम्ही हलणार सुद्धा नाही या जागेतून आम्ही मेलो तरी आम्ही हलणार नाही आमची एकच इच्छा आहे आमची एकच इच्छा आहे की आमची आम्हाला ते जागा द्यावे आणि त्या जागेमध्ये आमचे घरकुल मंजूर करून द्यावे आमची एवढीच इच्छा आहे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा